नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक पुरस्कारासाठी विद्यापीठाने मागितले अर्ज, शेवटची तारीख 14 ऑगस्ट. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगे कडून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीने शिक्षक दिन 5 सप्टेंबर रोजी शिक्षकांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात शिक्षकांना विविध पुरस्कार प्रदान केले जातील. उत्कृष्ट प्राचार्य, उत्कृष्ट शिक्षक आणि उत्कृष्ट संशोधक या प्रवर्गात प्रत्येकी 2 पुरस्कार, उत्कृष्ट लेखक आणि सामाजिक कार्यात सहभागी उत्कृष्ट शिक्षक या प्रवर्गात प्रत्येकी 1 पुरस्कार प्रदान करण्यात येतील. शिक्षक कल्याण निधी अंतर्गत हे पुरस्कार दिले जातील. विद्यापीठातील शैक्षणिक विभाग तसेच संलग्न आणि स्वायत्त संस्थांमधील पूर्णवेळ कार्यरत प्राध्यापकांचा या पुरस्कारासाठी विचार केला जाईल. अर्जदाराकडे एकूण 10 वर्ष शैक्षणिक अनुभव असणे आवश्यक आहे. यापूर्वी ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे त्यांना यंदा अर्ज करता येणार नाही. या वर्षीचा पुरस्कार प्राप्त व्यक्ती पुढील 5 वर्षासाठी अर्ज करण्यास पात्र राहणार नाही. या पुरस्कारासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येक वर्गातील स्वतंत्रपणे अर्ज करावा लागेल. एकापेक्षा जास्त प्रवर्गात अर्ज केल्यास प्रत्यक्ष पुरस्कार देताना केवळ एकाच प्रवर्गातील अर्जाचा पुरस्कारासाठी विचार केला जाईल. अर्जाचा नमुना विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. इच्छुकांनी आपले अर्ज सर्व कागदपत्रासह जोडून छापील अर्ज विद्यापीठाच्या नवसंशोधन, नवप्रकल्प आणि साहचर्य मंडळाकडे पाठवावे लागतील. अर्ज पाठविण्यासाठी 14 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजतापर्यंत मुदत देण्यात आलेली असून संचालक डॉक्टर रवीन जुगादे यांनी अशी माहिती दिलेली आहे. खाली कागदपत्र आणि अर्ज देण्यासाठी ईमेल ID. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel, doctor Atul Lamsonge कडून बातम्या. आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये देण्यास विसरू नका. यासोबतच KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. KANAK KHUSHI NEWS channel शैक्षणिक आणि इतर बातम्या पाहण्यासाठी KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.